सोयगाव तालुक्यातील फर्दापूर येथील मुख्य बाजारपेठेतील सराफाचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह नगदी रक्कम असा एकूण 60,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. शुक्रवारी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध फर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फर्दापूर येथील मुख्य बाजारपेठेत जितेंद्र सुरेश वर्मा यांचे लक्ष्मी ज्वेलर्स नावाने सोन्या चांदीचे दुकान आहे. गुरुवारी फर्दापूर येथील आठवडी बाजार असल्याने त्यांनी दिवसभर व्यवसाय केला. त्यानंतर रात्री 9 वाजेच्या सुमारास दुकान बंद करून ते नेहमीप्रमाणे घरी निघून गेले. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानांचे दोन शटरपैकी एका शटरचे कुलूप तोडून दुकानात प्रवेश केला व दुकानातील लॉकर फोडून लॉकरमधील 15,000 रुपये किमतीचे दोन सोन्याचे पेंडल, 15,000 रुपये किमतीचे 2 ग्रॅम सोन्याचे मणी व 10,500 रुपये किमतीचे 150 ग्रॅम चांदीचे फॅन्सी पायल असा एकूण 60,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. दरम्यान शुक्रवारी सकाळी 7 वाजता ही घटना उघडकीस येताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केलाय.
पैसे पैसे गए.
किती?
80,000 रुपये.
हां, अजून?
चेनपट्टी.
हां.
और यहाँ गल्ला थे, वो नेकलेस के बॉक्स थे पैसे.
गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.